ए ए ए ए ए ए थांब.
चलो दूसरे कोच में चलो, चलिए। वो है उसमें बैठो दूसरे, इनको खाली करो सीट को। हाँ?
Catch a glimpse of the outside, then you see me now, see me now, see now. Don't need any timeline to prove that this is my life.
पुन्हा एकदा स्वागत आहे DAKSH PATIL ब्लॉग्समध्ये. आज आपण देवदर्शनला बाहेर जाणार आहे, तर तुम्ही असंच माझ्या ब्लॉग चॅनलला थांबा आणि शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही कशी मजा मस्ती करतो आणि बाकीची मंडळी पण सुद्धा येते, ती शाळवाशीवरून येते. तर तुम्ही असंच बघत राहा आणि नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट करा. आणि आता भेटू आपण डायरेक्ट कल्याण स्टेशनला.
हॅलो गाईज, आता आम्ही कल्याणला पोहोचलेलो आहे. बघा यांची फोटो शूटिंग चालू आहे. एवढ्या बॅगी आणल्या आम्ही train मध्ये. train मध्ये पण जाम गर्दी.
हाय बोल ना जरा जोऱ्यान बोल.
हॅलो गाईज, आता आम्ही कल्याण स्टेशनला आलेलो आहे. बघू शकता मम्मी ट्रेनची वाट बघतं. बघा ना आता.
हाय, तुम्ही करा हाय हाय करा.
हॅलो गाईज, आता आमची बाकीची मंडळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तिथं बाया बघा कशा गप्पा मारतात, त्यात मम्मी एक गप्पा मारतं. काय बोलायचं आता, या बारकी पोरांनी एवढ्या बॅग घेऊन आलोय आम्ही.
वाढतील माझे. हा वाढते मे महिन्याभर. काय रे, हाय बी सांग ना करायला. ब्लॉक करायला घेतले त्यांनी.
काय इकडं बा.
गाईज, train मध्ये जाम गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. कांदा होत. गाईज, ही बाई कोण आहे काय माहीत नाही, आमच्या जागेवर येऊन बसले. आता तिच्याबद्दल आता कंप्लेंट करायची आहे.
चलो दूसरे कोच में चलो, चलिए।
बघा पोलीस आलेले आहेत. आता काय बोलायचं, आता पोलिसांना पण ऐकत नाही ही बाई, आणि पोलिसांना उलट उत्तर देतं.
वो है उसमें बैठो दूसरे, इनको खाली करो सीट को। हाँ?
आता काय बोलायचं या बाईला.
अरे खड़े हो वहाँ, हाँ उस कोच में बैठी, आ जाओ, खाली है वो, आ जाओ, खड़े हो, खड़े हो, आइए।
हिला नंतर पोलीस घेऊन जातात. बघू शकता तुम्ही. आता मला पो मोबाईल ठेवायला लावतात ते पोलीस.
ओ मैडम खड़े हो, उसमें कोच में आइए, चलो
जाम जोरान झगडा झालता.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ,
आर्मी बिर्मी कुत्रा बित्रा घेऊन आलती. कोण होती काय माहीत नाही, असं वाटतं मेंटल हॉस्पिटलवरून घेऊन आलती.
उसमें बैठ जाइए ना, आइए इधर, खड़े हो, खड़े हो, खड़े हो, उनको बैठे ना, उनको समस्या आ रही है, खड़े हो आप, दूसरे कोच में बैठ जाओ, खड़े हो जाओ।
आता काय बोलायचं हिला, आता तुम्ही बघू शकता. पोलीस एवढा.
अरे उनकी सीट है, उनको बैठ जाने दो। आइए आप उधर बैठिए दूसरे कोच में, आपको बैठाते हैं, चलो आ जाइए।
पप्पा
अरे आ जाओ, आइए, बैठने दो उनको। अरे उनकी सीट को आपने,
कैसे उन लोगों की सीट हो गई?
अरे उन्होंने रिजर्वेशन करा है, आपने रिजर्वेशन करा है क्या?
गाईज, तुम्ही बघू शकता ती ती वरची बाई पडली असती, एवढी खाली वाकून बघतं तरी पण बघा तुम्ही कसा.
टिकट है क्या? टिकट है क्या आप पे?
हिला एवढा सांगून पण सुद्धा काय ऐकत नाही बाई. कोण आहे काय माहीत, मला असं वाटतं क्रिमिनल आहे.
लेडीज बुलाता हूँ।
गाईज, तुम्ही बघू शकता पोलीस पण गेले, ट्रेन पण सुटली, अजूनही बाईला घेऊन पण नाही गेले. पुढच्या स्टेशनवर आम्ही कॉल केलता, ते बोलले तिला पाठवता लेडी कॉन्स्टेबलला, ती घेऊन जाल.
तीन इकडं, तीन तिकडं ना पाच इकडं.
हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट. आता काय बोलायचं, आमच्या डोक्याला ताप दिले बाईने, आमची जागा पण घेऊन बसले. काय बोलायचं आता.
मला रात्री झोपच नव्हती लागली train मध्ये, रात्रीचे असायचं ना. पण आता
गाईज, आम्हाला एवढी भूक लागलेली आहे, काय करायचं आता, तिच्यासमोरच खायला लागतं.
ए दिलीप, इकडे बघ.
तिला देऊ पण नाही शकत, कोण आहे काय माहीत. या वेळी हापसाला घेतले स्टार फोर.
नाही, आमचं झाड आहे आईचं तिथं.
आता काय बोलायचं, मला पण भूक लागली.
हे नमुने नुसता भांडणं चालू आहे, नुसता भांडणं चालू आहे,
तुम्ही का पागलवाणी करता?
नुसता या ट्रेन मध्ये भांडणं चालू आहे. आता एक माऊन बी आहे, ती उठत नाही. आता काय करायचं? या नुसता भांडणं चालू, डोक्याचे ताप झाले. आता काय बोलायचं, नुसता डोक्याला ताप आहे. याचा नमुना आम्हाला भेटल्या ना, काय बघायचं आता. मी बसला मस्त वरती, कोणतं झंझट नाही म्हणून.
गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही त्या बाईला पोलिसांकडे दिले, लेडी कॉन्स्टेबल आलते मागच्या स्टेशनला आणि त्यावेळी मला मग व्हिडिओ काढून नाही दिली म्हणून मी नंतर काढली. तुम्ही बघू शकता ते बसल्या असे, काय बोलायचं. आणि अख्खं वैतागलेलो तिच्यामुळं. नंतर आम्ही दुपारी फार आम्ही पोचल्यावर
पोचलोय आम्ही. बोल ना अजून काहीतरी. माझ्या डोक्याला दुखतं, थोडं डोक्याला ताप आले म्हणून. इथे ऊन पण आहे, थंडी वाजतं. आता आम्ही फ्रेश व्हायला चाललोय, हातपाय धुवायला चाललोय, तोंड धुवायला चाललोय. कंटाळा आला, माझ्या डोका दुखायला लागला. सबस्क्राईब कर बोल.
सबस्क्राईब करा.
आम्ही ड्रायव्हरला बोलवले, आम्ही आता त्याच्या गाडीवर तुळजापूरला जाऊ. आणि तुम्ही बघ बघू शकता आता सोलापूरला आलेलो आहे. बाहेरच आमची ट्रेन उभी आहे. कसला सुंदर नजारा आहे. रिक्षा पण एवढ्या उभ्या आहेत, ट्रेन पण इथे आहे. बघू शकता तुम्ही. यावेळी मला थांबवला, मागं बोलवला, तिथून जायचंय सोलापूर भरारी. ही आमची ट्रेन. असं तुम्हाला वाटत असेल ती आमची नाही आहे, पण सोलापूरची आहे. ह्यो माणूस खांबा घेऊन उभा आहे.
मम्मी केव्हापासून ड्रायव्हरला कॉल करतो, तो उचलत नाही. जेव्हा भेटेल तेव्हा आम्ही त्याच्या गाडीवर जाऊ. आधी फ्रेश व्हायला जाता, भेटू मग कदाचित गाडीवर, नाही तर तुळजापूरला. Bye guys, subscribe.
Bye
आता आम्ही सोलापूरच्या स्टँडला आलेलो आहे, तर तुम्ही बघू शकता. अजून ड्रायव्हर आलेला नाही, तो कुठेतरी गेले सीट द्यायला. आता त्याची वाट बघता, तर आम्ही चहा पिता. असं कर, असं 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 रा हा.
बाय बाय.
गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आता गाडीत बसलेलो आहे. जाम लेट आला ह्यो गाडीवाला पण. आता बघू शकता हे सर्व आम्ही आता खायला लागलो चॉकलेट.
हॅलो गाईज, आता चहा पिता आम्ही, बघू शकता.
हे घरी गेला मोठा नाही, इथे छोटा वापर. तुला आहे
गाईज, तुम्ही बघू शकता सोलापूर सोलापूर नाही तुळजापूरचे दुकाने बाहेर अशी दुकानं लागलेली आहेत. दुकाने बघू शकता कशी दुकाने आहेत मस्त आणि भरलेली दुकाने आहेत. तसा रेट पण भारी आहे तिथं, रेट चांगल्या भावात देतात रेट. आता आम्ही इथं पुढे थांबू सामान घ्यायला, मम्मी त्याला सामान घ्यायचं म्हणून. बघू शकता तुम्ही.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे DAKSH PATIL ब्लॉग्समध्ये. ए थांबे. आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहे, तर तुम्ही समजू शकता आम्ही तुळजापूरच्या मंदिरात आलेलो आहे. बोलतो काहीतरी बोल.
चला आता आम्ही जात आहे मंदिरात.
बघू शकता तुम्ही आम्ही आता रस्त्यावर आहे. चार्जिंग कमी आहे तरी मी काढता तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही बघत राहा, शेवटपर्यंत राहा. आणि व्हिडिओ ही पार्टमध्ये डिवायडेड आहे, तर बघायला विसरू नका. त्रास देते ना तो आम्हाला, त्रास देते ना. हा हा बघ.
कधीच युट्यूब आहे तुझा?
हा मग पाच व्हिडिओ टाकले ना.
युट्यूब आहे? नाव काय आहे? नाव काय आहे?
दक्षडे इकडे इकडे. गाई शेवटपर्यंत राहा. हिला मी घेऊन जाता, जाम आगाऊ आहे, मला त्रास देत ना, त्रास देत ना, हा त्रास देते मला. चला भेटू मग, हिला धरता मी. ए ए ए ए ए ए ए थांब.
गाईज आता आलेलो आहे आम्ही तुळजापूर मंदिरच्या बाहेर, तुम्ही बघू शकता.
आम्ही आलोय आता मंदिर बघू शकता.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा. इकडे बोल आता, बोल.
मंदिर बघू शकता.
मी याला घेतले असिस्टंट म्हणून, बघू शकता. बघू शकता गर्दी जाम आहे.
तोपर्यंत गेली ती गेली
खाली बघ तिथं. काय आता बोलायचं? येते इकडे वरती बघ, अंधारान दिसत पण नाही. गाईज जाम गर्दी आहे.
गाईज, तुम्ही बघू शकता मी मंदिराच्या आतमध्ये आलोय. थोड्याच पावलाने मंदिर आहे, तर मला आतमध्ये व्हिडिओ काढायला जमणार नाही.
हे छोटे मामा,
मामी छोटी.
<laughs> ही छोटी दीदी.
परी.
समय झाला का दर्शन?
बाहेर फोटो काढू चला आता. व्हिडिओ घ्यायची होती ना.
आता हे फोटो काढायला बी लागले, बघू शकता कसे फोटो काढतात. सोम्याला असायला येतं, या आम्हाला ठेवले असत व्हिडिओ काढायला. त्यांचे फोटोशूट चालू आहे, आपल्याला ठेवले असत. आमचं आता दर्शन झालेलं आहे. शेवटपर्यंत राहा माझ्या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही बघायला विसरू नका. आता मला बोलता फोटो काढायला, तर मी आता जाता. यांचे व्हिडिओ चालू सुरू नाही होत, चालू नाही होत.
दम लागला तीनदा.
लाईक.
रातचे असा पेटत.
चला आम्ही आता बाहेर निघत आहे.
चार्जिंग पण साठ टक्केच आहे आता.
पर डे म्हणा.
कसा फोडू?
समजला? तो माझा पण तो चालू होता, पण मग एक इथं एक तिथं असा गेला असता, येताना जमला असता.
काय जे खूप होता.
आपण गाणगापूरला वस्ती केली असती, अक्कलकोटला नाही इथं गेली असती ना, तसं झालं असतं.
मी तुळजापूरच्या बाहेर आलेलो आहे मंदिराच्या. आता मी अक्कलकोटला चाललो आहे, तर तुम्ही असंच बघत राहा. आणि आणि व्हिडिओ हा पार्ट पार्टमध्ये डिवायडेड असेल तर बघायला विसरू नका. लाईक शेअर कमेंट करा. अक्कलकोटला बघू शकता तुम्ही, अक्कलकोटला आलेलो आहे. आता आम्ही रूम बुक केलेलं आहे. मी चप्पल बुटा हातात घेतल्या, कारण गाडीतून लगेच उतरलो आणि डायरेक्ट बुटा काढलेली होती म्हणून बुटा हातात घेतली आणि तसं चाललोय. आता वरती चाललोय आम्ही. तुम्ही बघू शकता केवढीशी जागा आहे. मम्मी बघा कशी जात, एवढ्या गल्लीत आम्हाला जायला लागतं.
वरती नाही नाही
सोम्याला बघू शकता.
नाही आहे.
बुट्टा ठेवा. जेवायला चाललोय भंडाऱ्यात. तर तुम्ही बघू शकता एक टक्के चार्जिंग आहे आता. किंवा आता यो जवळ सीताफळ तवाच आहे, बघू शकता चाललेले आहेत. एक टक्का चार्जिंग आहे, कवापास बोल म्हणून आता जेवायला चाललो डायरेक्ट, नंतर पुढचा बनवता येणार नाही. बाय.